लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.
एका निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या प्रभाग क्रमांक 9 येथे होत असलेल्या सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार स्वर्णाताई खताळ, तसेच आपले नगरसेवक पदाचे उमेदवार समीर रज्जाक शेख, रोहिणी तुकाराम सातपुते, उपस्थित आपल्या निमूनचे लोकप्रिय सरपंच संदीप भाऊ देशमुख, डॉक्टर कोल्हे, उपस्थित सर्वच बिलाल भाई, रियाज भाई, सगळे उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, वेळेचं बंधन आहे आपल्याला. शिंदे साहेब जसे परवा 10-15 मिनिटासाठी आले तसे प्रत्येक ठिकाणी आपल्याला भरपूर प्रेम मिळतंय, कारण संगमनेरकरांना परिवर्तन पाहिजे, विकास पाहिजे. आणि हा विकास कधी होऊ शकतो? ज्यावेळेस कुरण रोडचं नाव आलं का फक्त मतं घेण्यापुरतं कुरण रोडचं नाव वापरलं जातं. हा मुस्लिम एरिया म्हणजे फक्त आमचं हक्काचं मतदान असं काही लोक समजत होते, तर त्यांना आता येणाऱ्या 2 तारखेला तुम्हाला उत्तर देण्याची वेळ आली आहे. तुम्हाला मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढे यावं लागेल. आज आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून संगमनेरातील बरेचसे प्रश्न आपण मी आमदार नसताना मार्गी लावलेले आहेत. आता सुद्धा काल साहेबांनी पूर्ण दिवसभर दिला, समीर भाई काल आमच्या बरोबर होते, त्यावेळेस त्यांनी बघितलं की साहेबांनी कशा प्रकारे आता तुमच्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये कुरण रोडसाठी मुस्लिम कब्रस्तानाची आवश्यकता आहे.
40 वर्षापासून जर यांनी ना आम्हाला हिंदूंना दसक्रिया विधीसाठी कुठली सुविधा करून दिली, दसक्रियाला घाट नाही करून दिला, तर मुस्लिम बांधवांना कधी ते करून देणार? त्यामुळं जी तुमची मागणी आहे कब्रस्तानासंदर्भातली जागा पाहिजे, तर त्यासाठी निश्चित मंत्री महोदयांनीच काल आपल्याला शब्द दिला आहे, तो शब्द मी आपल्याला पुन्हा इथे देतो का जरी तुमच्या मनामध्ये काही विष कालवण्याचा प्रयत्न काही लोकांकडून केला गेला असेल तर आता तुम्ही पुढे आलं पाहिजे. तुम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेना म्हटलं की वेगळ्या दृष्टीने त्यांच्याकडे बघण्याचा आपला नजरिया बदलला पाहिजे. आज आपल्याला विकासाबरोबर आलं पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीमध्ये असेल, शिवसेनेमध्ये असेल, बरेचसे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते नेते काम करताय आणि त्यांना कधी भेटून विचारा का त्यांचा मान सन्मान कशा प्रकारे ठेवला जातो. आज समीर भाईंनी आमच्याकडे त्यांचं अभिनंदन करेल का त्यांनी धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. आणि जाहीर सांगतो या निमित्ताने का येणाऱ्या 3 तारखेला समीर भाईसह आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असेल, सातपुतेताई असेल, आजची सभा ही आपली विजयाची सभा असं आपण या निमित्ताने म्हणूया. आपली हॉटेल मीरा ते नाटकी नाला बंदिस्त करून सुशोभीकरण झाला पाहिजे, झालाच पाहिजे. नाटकी नाल्यामध्ये पैसे आले होते 7 कोटी रुपये स्वच्छतेसाठी, ते कुणी खाल्ले? 129 कोटी रुपयाचं संगमनेर नगरपालिकेचं बजेट आहे. या बजेटमध्ये 9 कोटी रुपये किंवा वरचे 29 कोटी रुपये सुद्धा आपण आपल्या या प्रभागातील लोकांना देऊ शकत नाही का? तर निश्चित आमचा प्रयत्न राहणार आहे का आल्यानंतर जो 150 दिवसाचा प्रोग्राम आपण करतो त्यातल्या पहिल्या 30 दिवसामध्येच तुमच्या येणाऱ्या रस्त्याचे खड्डे बुजवले जातील, स्वच्छता केली जाईल, पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल. आज धुळीचं साम्राज्य आहे इथं, मुलांना खेळायला जागा नाही, अंगणवाडीत जाण्यासाठी मुलांना शाळा नाही, उर्दू मीडियमची शाळा असेल तर त्याची संख्या वाढली पाहिजे, त्या दृष्टीने प्रयत्न झाले नाही. पारसरे शाळेसाठी चांगले शिक्षक शिक्षिका पाहिजे अशी मागणी आहे. 40 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता दिली त्यांनी फक्त निवडणुकीपुरतं तुमचा सगळ्यांचा वापर केला. त्यामुळे कुरण रोड असेल, कोल्हेवाडी रोड असेल, सुकवाडी रोड असेल, या सगळ्यांचं रुंदीकरण, डांबरीकरण, सिमेंट कॉन्क्रिटीकरण, स्ट्रीट लाईटचे कामं आपल्या माध्यमातूनच होतील. कारण जर समजा प्रभाग 9 मध्ये काही गडबड झाली तर मला सांगा कोणाकडून निधी मागायला लावणार होते? आमदार तर मीच आहे, 2 तारखेनंतर बी आमदार मीच राहणार आहे. तो निधी जर द्यायचा आहे तर तो फक्त कोणाकडून मिळणार आहे? आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आणि या दोघांना मी सांगितलं तरच निधी मिळणार आहे. त्यामुळे आपल्या विकासासाठी आपल्याला पुढे यायचंय. आज लाडक्या बहिणीच्या योजनेचे कितीतरी फॉर्म बऱ्याचशा या प्रभागातील लाडक्या बहिणी माझ्या ऑफिसला आल्या, त्यांना विचारा कोणाचा 1 रुपया सुद्धा न घेता आम्ही त्यांचे फॉर्म भरून दिले. आता लाडक्या बहिणींनी सुद्धा आठवण द्यावं लागेल. समीर भाई तुम्हाला आठवण करून द्यावं लागेल लाडक्या बहिणींना का आपल्याला लाडक्या भावाबरोबरच राहावं लागेल. लाडक्या भावाबरोबर नाही राहिले तर उद्या काही गडबड झाली तर मग त्याला जबाबदार आम्ही नाही.
आज लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे नेते कोर्टामध्ये गेले होते, पण शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी सांगितलं का कुठल्याही प्रकारे लाडकी बहीण योजना आम्ही बंद होऊन देणार नाही, आम्ही बंद करणार नाही. आज मला काल काही ठिकाणी भेटलो, सकाळी भेटलो, 15 नंबर प्रभागात गेलो होतो, तुमच्या लोकांनी खंत व्यक्त केली का भाऊ सगळे गार्डन तिकडेच आहे, आमच्या मुस्लिम मोहल्ल्यामध्ये, मुस्लिम भागामध्ये एक सुद्धा गार्डन नाही. मग त्यांना मीच विचारलं का मग आता याला जबाबदार मी तर नाही, ज्यांना तुम्ही 40 वर्ष निवडून दिलं, ज्यांना तुम्ही 30 वर्ष नगराध्यक्षपदी ठेवलं, नगरपालिका त्यांच्या ताब्यात दिली, तर यांनी तुमच्या भागातील गार्डन विकसित करण्यासाठी किंवा गार्डनसाठी प्रयत्न का केला नाही याबाबत सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. इस्लामपुरा भागातील आरक्षण उठवण्याच्या संदर्भातली मागणी आहे, आता पुन्हा फिरून फिरून परत तिथंच येतं का नगर विकास खातं एकनाथराव शिंदे साहेबांकडे, त्यामुळे तुमचं आरक्षण उठवायचं, तुमचं आरक्षण उठून उद्या जर तुम्ही घरकुलासाठी म्हणाल, प्रधानमंत्री आवास योजनेतून जरी करायचं म्हणलं तर गृहनिर्माण खातं बी परत आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांकडेच आहे. म्हणजे जे संगमनेरातले गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेले विषय, हे सगळे विषय फक्त आणि फक्त आपल्या शिवसेना पक्षाच्या जे जे नेते आहेत, जे जे मंत्री आहेत त्यांच्याशी संबंधित आहे. आज तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यासाठी MIDC आणतो आपण, MIDC मध्ये रोजगार मिळेल. MIDCचं खातं कोणाकडे? शिवसेनेचे मंत्री उदय सामंत साहेबांकडे. ज्या आरोग्याचं ज्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये आमच्या कितीतरी लाडक्या बहिणी या भागातून तिथे जात होत्या, त्या लाडक्या बहिणींना कॉटेज हॉस्पिटल बंद झाल्यामुळे गैरसोय झाली. आज ते कॉटेज हॉस्पिटल सुद्धा 100 बेडचं महिलांचं आणि बालकांसाठी आपण सुरू करतो, ते बी खातं कोणाकडे? प्रकाश आंबेडकर साहेब, आरोग्यमंत्री तेच. आपल्याशी संबंधित जे जे विषय आहेत, जलसंपदा खातं कोणाकडे? विखे पाटलांकडे. जलसंधारण खातं कोणाकडे? संजय राठोड साहेबांकडे. त्यामुळं जे जे खाते आपल्याकडे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या मंत्र्यांकडे आहेत, त्या माध्यमातून आपल्याला शहराच्या विकासासाठी जी जी गरज पडेल ते आपण निश्चित करणार आहे. त्यामुळं आरक्षण उठवून तिथे घरकुल कसं करता येईल, झोपडपट्टी मुक्त संगमनेर करण्याचा एक संकल्प आपण केला आणि या संकल्पातून प्रधानमंत्री आवास योजना असेल, SRA असेल किंवा अजून कुठला प्रोजेक्ट करायचा असेल तर त्या माध्यमातून निश्चित प्रत्येकाला घर देण्याचा सुद्धा आपला निर्धार राहणार आहे. गेल्या मागच्या वर्षीची निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची झाली, या वर्षी पुन्हा पैसा बाहेर निघाला. आज सकाळीच मालदार रोडला पैसे वाटताना अमृतवाहिनी बँकेचे कर्मचारी सापडले असं सोशल मीडियावरती फिरतंय. त्यामुळं जर तुम्ही एवढा विकास केलाय, विकासाच्या गप्पा मारता, तर मग मला सांगितलं पाहिजे का विकास केला असेल तर पैसे वाटायची गरज पडली पाहिजे का? त्यामुळं केंद्र सरकार, राज्य सरकार असेल, आमदार आपला आहे, निधी मोठ्या स्वरूपात देऊ. आता आपण मागे या प्रभागाची पाहणी केली आचारसंहितेची, त्यावेळेस सुद्धा निधी दिला ना, तुम्ही मतदान नाही दिलं तरी मी निधी दिला.
पण आता तुम्ही विचार केला पाहिजे का 40 वर्ष ज्यांना मतदान दिलं, ज्या पंजाला तुम्ही मतदान दिलं, त्यांनी त्यांचा पंजाच गायब केला आहे, पंजा ठेवला नाही. त्यामुळे आता पंजा नाहीये, मतदान कोणाला करायचंय? तर आज तुम्ही अपक्षांना मतदान करून आपल्याला त्याचा फायदा होईल का? अपक्ष परत तुम्ही त्याच्याकडे गेले, हे रस्ता बनाने काय, हे कचरा गाडी नाही, तो काय सांगेल, अरे बाबा मी एकटाच नगरसेवक आहे, आम्ही दोघंच नगरसेवक आहे, सत्ता आपली नाही आहे, कसं काय करायचं, निधी कुठून आणायचा? त्यामुळं विकासाच्या प्रवाहात येण्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. इथं भूमिगत गटारीच्या माध्यमातून काम करावं लागेल, ड्रेनेजच्या माध्यमातून आपल्याला काम करावं लागेल, भूमिगत वीज वाहिन्यांच्या माध्यमातून काम करावं लागेल, प्रत्येक प्रभागामध्ये CCTV बसावं लागेल, महिलांच्या सुरक्षेला, महिलांना रोजगार देण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. त्यामुळं कॉटेज हॉस्पिटल सुरू होईल, RTO कार्यालय आपण संगमनेरमध्ये प्रस्ताव दिला ते सुद्धा लवकर सुरू होते. जे जे माझ्याच्यानी प्रयत्न चालू आहे, जे जे विषय शक्य आहेत, स्वतंत्र भाजीपाला मार्केट, आज इथं तुमचं फिश मार्केट आहे, तिथं मासे विकायला बसता, हे कुठेतरी एक मोकळ्या जागेमध्ये फिश मार्केट झालं पाहिजे, खाऊगल्ली झाली पाहिजे, तिथं आपले लहान लहान मुलांना घेऊन जाऊन, ज्येष्ठांना घेऊन जाऊन आपल्याला तिथं खाऊगल्लीचा आनंद घेता आला पाहिजे. आता STP प्लांटच्या जागेचा जो प्रश्न होता, STPच्या प्लांटच्या जागेचा प्रश्न विखे पाटलांच्या माध्यमातून आपणही सोडवला आहे. 1 कोटी रुपये जागेला आचारसंहिता लागायच्या आधी आपण मंजूर करून दिली. तो STP प्लांटचा सुद्धा प्रश्न लवकरच सुटतो. आरक्षणाचा प्रश्न सोडूया, दरमहा बैठका घेतल्या जातील, शुद्ध पाणी पुरवठा केला जाईल. फक्त पुन्हा आपल्याला विनंती करतो का नगराध्यक्ष पदाचे जे आपले उमेदवार आहेत त्यांचा अनुक्रम क्रमांक 4 असून धनुष्यबाण हे चिन्ह आहे, त्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचे. तसेच आपले समीर रज्जाक शेख यांच्या समोरील सुद्धा धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, त्यांचा अनुक्रम क्रमांक हा 5 आहे. आणि आपल्या ज्या रोहिणीताई आहेत, रोहिणी तुकाराम सातपुते यांचा अनुक्रम क्रमांक सुद्धा 5 असून चिन्ह धनुष्यबाण आहे. त्यामुळे या प्रभागामध्ये बाकी काहीच बघायचं नाही, फक्त मतदानला गेल्यानंतर धनुष्यबाणाला मतदान करायचं आणि आपला रखडलेला अडखळलेला प्रभागाचा विकास करून घेण्यासाठी पुढे येण्याची मी आपल्याला विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.